मराठमोळा अभिनेता कुशल याचा लाडका मूवी म्हणजे जत्रा. जत्रा मूवीची शूटिंग सध्या सुरू झालेली आहे, म्हणजे जत्रा टूची. त्यासाठी कुशल बेंद्रे या शोमध्ये पहिला सिनेमाची भावूक आठवण सांगितली आहे. आठवण ऐकून अभिनेत्री हुमा कुरेशी यांनी सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं. कुशलने मॅडमचे मचाएंगेच्या सेटवर भावूक आठवण सांगितली. दोन हजार पाचला आलेला जत्रा कुशलचा पहिला सिनेमा. या सिनेमाचं शूटिंग करायला कुशलला उत्सुकता. आयुष्यातला पहिला सिनेमा मोठ्या पडद्यावर दिसणं म्हणजे कुशलला उत्सुकता झाली. जत्रा सिनेमाच्या शूटिंगचा पहिला शेड्यूल झाला आणि कुशलच्या बाबाचं निधन झालं. कुशलने बाबाचं निधन झाल्यानंतर मुंडन केलं. त्यामुळे सिनेमाच्या कंटिन्यूटीला काहीशी अडचण आली, पण सिनेमा पूर्ण केला, असं तो सांगत होता. पुढे जत्रा सिनेमा रिलीज झाला. जत्रा सिनेमाने आता बॉक्स ऑफिसवर खूप पैसे कमवले. सिनेमाच्या इंटरव्ह्यूला कुशलने मागे वळून पाहिले नाही. आता तो त्याच्या आईबाबाचा फोटो घेऊन सिनेमा पाहत होतो आणि आठवण सांगत होता. त्यामुळे आता तिला असं वाटत होतं की जत्रा मूवीच्या टायमाला असं काही घडलं. त्यासाठी मित्रांनो, आम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.